अंकलेश्वर येथे आम्ही आलोय काल. तर अंकलेश्वर येथे मठामध्ये आम्हाला शेंगा फोडायला दिलेत. तर सर्व महिला मिळून शेंगा फोडत आहेत बघा. तर आम्ही त्यांना शेंगा फोडायला मदत करत आहे आश्रममध्ये. आश्रममध्ये अशा प्रकारच्या फोमच्या गाद्या आलेल्या आहेत. हे मंदिर आहे.
दुराल्या देशीचा भाऊ आवडी,
तर असं आम्ही अशा प्रकारे शेंगा फोडतोय बघा. हे
दुराल्या देशीचा भाऊ आवडीचा.
शेंगा फोडायला लागलेत बघा. गाणे म्हणून म्हणून शेंगा फोडत आहेत बघा सर.
सर्व माझ गोत्र, सर्व माझ गोत्र पावलो पंढरी, सर्व माझ गोत्र, सर्व माझ गोत्र पावलो पंढरी.
सर्व माझ गोत्र, सर्व माझ गोत्र पावलो पंढरी, सर्व माझ गोत्र, सर्व माझ गोत्र पावलो पंढरी.
भीमाच्या माहेरी धन्य झालो, भीमाच्या माहेरी धन्य झालो, दुराल्या देशाचा, दुराल्या देशाचा भाऊ आवडीचा, दुराल्या देशाचा, दुराल्या देशाचा भाऊ आवडीचा.
किती सुंदर गाणं म्हणतात. शेंगा फोडताना सुद्धा गाणे म्हणतात. हे नाशिकचे आहेत गाणे म्हणणारे, हे नाशिकचे आहेत बघा. अंकलेश्वर येथे रामकुंड आश्रममध्ये गौशाळा आहे आणि त्यांचं हे वासरू पण आहे बघा. खूप मोठी गौशाळा आहे. ह्याला रामकुंड म्हणतात. अंकलेश्वरमध्ये आहे. सीताला सीतामय्या म्हटले आता खाना कसं मी बनवू, जेवण कसं बनवू, कपडे कसं धुवायचं. रामाने इथं धनुष्यबाण मारला आणि इथं परत पाणी तयार केलं त्यांनी. नर्मदा मैयाला बोलवलं, असं आहे ह्याची माहिती. तर हे रामाच्या वनवासामधील आहे, म्हणजे पूर्ण आपल्या देशामध्ये राम फिरत होते. तर त्या तटावर आम्ही उभे आहेत, म्हणजे आमचं खूपच मोठं भाग्य म्हणायचं की आम्ही जिथे राम वनवासाला आलेत आणि त्या जागी आम्ही आहे. आणि धनुष्यबाण म्हणून पाणी तयार केलं. इथं पाणी कधीही आटत नाही, सतत पाणी असतं इथं, आणि म्हणूनच त्याला रामकुंड म्हटलं जातं.
रामकुंड तीर्थक्षेत्र या नावाने पण हे ओळखलं जातं. अंकलेश्वरमध्ये नर्मदा मैयाच्या परिक्रमा करताना, नर्मदा मैया पायी प- परिक्रमा करताना आम्हाला अंकलेश्वर आश्रम लागलेला आहे. तर आम्ही दोन दिवसासाठी थांबलेलो आहे इथं. तर तेव्हा आम्हाला हे अ, रामकुंड हं? एक मैया ने कछुआ आया था रामकुंड के सीढ़ियों पर, तो वो कछुआ को उठाया और पानी में डाल दिया और उसका उसको उसने बोला कि मेरा बेड़ा निक, निकाल दो. वो बहुत खुश हो रही थी देखो. और थर्टी फाइव पस्तीस सालों के बाद वो बाहर ही है, संसार छोड़ दिया उन्होंने. हाँ, आ जाओ आ जाओ, मैं दिखाती आपको. गाव से हो?
नरसिंहपुर जिले.
नरसिंहपुर.
हाँ जी.
कितनी प- परिक्रमा है?
दो दो हाँ, दो पहले कर लें.
तीसरी तीसरी. दो पहले कर ली, अभी ये तीसरी है.
हाँ, अब जो तीसरी.
हाँ, कैसे कैसा लगता है परिक्रमा में?
अच्छा.
अच्छा लगता है.
हाँ.
घर में कौन कौन है?
हमारा दो लड़का है, बहू है, नाती है.
हम्म. हाँ. अरे वाह.
हाँ, और पति भी है.
अरे, पति नहीं आए क्या आपके?
हाँ. और हम पैंतीस साल से मतलब दूर हैं सबसे.
क्यों नहीं आए? हाँ, अकेली?
हाँ, नर्मदा मंदिर में हैं हम.
नर्मदा किनारे रहते हो, घर नहीं जाते?
हाँ. हाँ, साड़िया घाट.
पैंतीस साल से आप घर से बाहर हो, घर कभी नहीं जाते?
हाँ हाँ. हाँ, और पच्चीस साल हो गई, पच्चीस साल हो गई भक्ति करत नर्मदा की.
घर नहीं जाते और ढूंढते नहीं आपको?
हाँ. हाँ, पता है उन्हें सब और.
हाँ, पता है.
हाँ.
अच्छा ठीक है, चलो.
हाँ.
नर्मदा मैया की सेवा में रहो, खुश रहो.
हाँ.
खुश है ना आप? खुश है ना नर्मदा मैया की सेवा करते तो?
हाँ. हाँ.
अच्छा ठीक है. नर्मदे हाँ.
हाँ.
सबसे छोटा परिक्रमावासी नर्मदे हर. नर्मदे हर.
प्रत्येक ठिकाणी तुम्हाला महादेवाचे मंदिर दिसतील. प्रत्येक ठिकाणी इतके महादेवाचे मंदिर आहेत ना, खूप महादेवाचे मंदिर आहेत. इथले संत आहेत बघा, तपस्वी महाराज आहेत हे मधले. हे कठोर तपश्चर्या केलेली. नंदी, हे नंदी. प्रत्येक ठिकाणी महादेवाचे मंदिर आहेत बघा. इथे सुद्धा महादेवाचे मंदिर आहे, पण प्रत्येक ठिकाणचं महादेव वेगळे वेगळे आहेत. राम लक्ष्मण सीता, राम लक्ष्मण सीता आणि महादेवाचे मंदिर, हनुमानचे मंदिर जास्त आहेत या भागामध्ये. तर असे अंकलेश्वर सर्व मंदिर आहे आणि हा पूर्ण हॉल आहे मोठा.